नमस्कार सर्वांना, कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना? ही पहा आपली आजची रेसिपी आहे फणसाच्या कुयरीची भाजी. कुयरी म्हणजे काय? छोटा फणसाची भाजी. याला कोकणामध्ये पूस भाजी असे म्हणतात. ही माझ्या पद्धतीने तुम्ही अशी करून बघा. मी ही भाजी कशी बनवली, चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. हे पहा, आज मी बनवते फणसाच्या कुयरीची भाजी. हा बघा, फणस असा कोवळा घ्यायचा. कुयरी म्हणजे काय? फणसाची कोवळा फणस असतो ना, त्याची आपण भाजी करायची. बघा, असा कोवळा फणस घ्यायचा भाजीसाठी. ही पहा, फणसाची कुयरी कापताना आपल्याला हे बघा हातांना आणि आपण विळीला तेल लावून घ्यायचं. समजा तुम्ही सुरीने कापत असाल तर सुरीला पण तेल लावायचं, हाताला तेल लावायचं. हे बघा, मी असं तेल लावून घेते, हाताला पण तेल लावलं आहे. आणि इथे बघा, मी इथे पाणी घेतलं आहे. हे बघा, एका डब्यात पाणी घेतलं आहे. आता मी तुम्हाला ही कुयरी कापून दाखवते. हे बघा, कोवळी असल्यामुळे पटकन कापली गेली. हे बघा, त्याला बघा चीक बघा, डिंक किंवा चीक तुम्ही काय म्हणता त्याला, बघा किती आहे तो. आता आपण ती सोलून घ्यायची. ही हे आहे ना, ते साल त्याची काढून घ्यायची. बघा, हे बघा, अशा प्रकारे आपण ही साल काढून घ्यायची. ही पहा, पूर्ण साल अशी काढून घेतली आहे मी. हे बघा, बघू शकता, साल पूर्ण काढली आहे. आता असं मधोमध कापून घ्यायचा. हे बघा, मधोमध कापल्यानंतर हे बघा, परत याचे दोन भाग करायचे. आणि हा ना मध्ये असा पाव असतो बघा, पाव बोलतात त्याला, ते पाव हा काढून घ्यायचा. हे बघा, बघा असा पाव काढून घ्यायचा मधला. बघा, सफेद कलरचा पाव असतो तो काढून घ्यायचा. आणि इथे बघा अशा आपण फोडी करायच्या, असं करून घ्यायचं. आणि म्हणून मी सर्व तयारी करून बसली, कारण काय याला ना असा काळपट राब बसतो असं जर ठेवलं आपण तर पाण्यात टाकायचं लगेच. हे बघा, आता मी अशा सर्व कापून फोडी करून घेते. हे बघा, अशा प्रकारे आपली ही फणसाची कुयरी कापून झालेली आहे. हे बघा, तेल लावल्यामुळे, विळीला पण तेल लावलं, हाताला तेल लावल्यामुळे आपल्याला असा चीक आणि तो डिंक असा चिकटलेला वगैरे काहीच नाही आहे. हे बघा, बघू शकता. हे पहा, आता ही मी फणसाची कुयरी आहे, कुरीची आहेत ना, ते आता मी धुवून घेतले, धुवून घेते 2-3 पाण्याने. हे पहा, धुवून झालेलं आहे 2-3 पाण्याने. आता मी यामध्ये बघा मीठ टाकून घेते.
मीठ टाकून घ्यायचं 1 चमचा. हे बघा पाव चमचा आपण हळद टाकून घेऊया त्यामध्ये आणि थोडंसं आपण तेल पण टाकूया, कारण तेल अशा करता टाकायचं आपण की तेल टाकल्यामुळे काय होतं, त्याला जर समजा डिंक वगैरे कुठे असेल नाही तर नंतर खाताना ना आपल्याला थोडा थोडा घशाकडे लागतो, त्यामुळे अगोदर आपण तेल टाकून ठेवायचं याच्यामध्ये. आता आपण त्यामध्ये पाणी घालूया. हे बघा मी 1 ग्लास पाणी घातलंय. आता बघा मी या कुकरमध्ये 3 शिट्ट्या करून घेणार आहे. कुकरमध्ये ठेवते मी, झाकण लावून ठेवून द्यायचं. हे पहा कुकर लावले आहे मी. आता कुकरच्या आपण 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. हा पहा कुकरच्या पण 3 शिट्ट्या झालेल्या आहेत आपल्या. कुकर थंड झाल्यानंतर मी बाहेर काढलं आहे बघा, बघू शकता तुम्ही छान उकडले आहेत बघा. हे बघा मस्त अशा उकडल्या आहेत. हे बघा आता मी त्यातलं ना पाणी काढून घेते त्याच्यामधलं. एका ताटात आपण हे फोडी काढून घेऊया कुयरीच्या. ही पहा कुयरी एकदम ना कोवळी होती, त्यामुळे असं पटकन हाताने सहज असं निघतंय बघा. किंवा तुम्ही स्मॅशरने पण करू शकता, किंवा गावी कसं पाट्या वरवंट्याने करायचे पाट्यावरती. हे पहा मी इथे बघा बत्त्याच्या साहाय्याने करते असं, थोडं जास्त नाही आपण हे करायचं बघा, लगेच सहज असं होतंय. कोवळा फणस कुयरी होती आणि कसं हे बघा असं छानपैकी आपण करून घ्यायचं बघा. हे पहा चांगलं असं मी बघा बारीक करून घेतले. तुम्हाला 2-3 गोष्टींनी बारीक करायचं सांगितलं तुम्हाला, खलबत्त्याने करायचे किंवा पाट्यावर आपण गावी करतो आणि असं हाताने सुद्धा करू शकतो, कारण कोवळी होती ती आणि उकडलेली होती ना, त्यामुळे पटकन असं हाताने पण होऊ शकतं. आता बघा उकडताना आपण काय टाकलेलं, मीठ टाकलेलं, हळद टाकलेलं, थोडंसं मी तेल टाकलेलं. आता मी काय करणार आहे याच्यामध्ये, हा बघा इथे मालवणी मसाला टाकते मी, अर्धा चमचा टाकून घेते. कलर येण्यासाठी बघा काश्मीरी लाल तिखट टाकते मी अर्धा चमचा. थोडं थोडं अगोदर टाकून घ्यायचं, कारण नंतर पण आपल्याला टाकायचं आहे मसाले. पाव चमचा मी इथे गरम मसाला टाकते. हे पहा एवढं मी साहित्य टाकलंय त्याच्यामध्ये. तुमच्याकडे मालवणी मसाला नसेल तर तुमच्याकडे घरी जो वापरता तुम्ही भाज्यांना कुठच्या तो मसाला टाकलात तरी चालेल. आणि असं चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. हे बघा याच्यामध्ये ना आपण फणस जेव्हा म्हणजे कुयरी हे करतो ना तेव्हा अजिबात गुठळ्या वगैरे कुठे राहता कामा नये. असं बघा मी कसं केलंय बघा, मोकळा व्हायला पाहिजे, असा गिचका नाही व्हायला पाहिजे. मोकळा झाला ना तर ती भाजी खूप छान लागते. हे बघा कुयरीला सर्व मसाले लावून घेतलेले आहेत मी. आता बघा गॅसवर कढई ठेवली आहे. कढईमध्ये मी आता तेल टाकते. तेल जरा याला भाजीला जरा जास्त लागतं, त्यामुळे 3 ते 4 चमचे आपण तेल टाकायचे. एवढे मोठे तेल नाही बघा, हे 2 चमचे मी तेल टाकलंय त्यामध्ये. तेल तापलेलं आहे, आपण आता मोहरी घालूया इथे अर्धा चमचा. मोहरी घातल्यानंतर कढीपत्ता घालूया. आता आपण कट केलेली हिरवी मिरची टाकून घेऊया.
बघा हिरवी मिरची ना तुम्हाला ऑप्शन आहे, जर हिरवी मिरची नाही टाकायची तुम्ही स्किप पण करू शकता, पण हिरव्या मिरचीने या भाजीला खूप छान टेस्ट येते. आता आपण बघा ठेचलेला लसूण टाकूया त्यामध्ये. 5 ते 6 पाकळ्या मी लसूण घेतलाय. आता आपण चांगलं मिक्स करूया. लसूण चांगलं परतून घ्यायचं त्या तेलामध्ये. हिंग टाकायचा आहे पाव चमचा. हिंग टाकल्यानंतर बघा मध्यम आकाराचा मी कांदा बारीक चिरून घेतलाय, तो टाकायचा आहे. कांदा पण आपण चांगला असा गुलाबी रंगावरती फ्राय करून घ्यायचा आहे. आता मी बघा अर्धा चमचा मीठ टाकत आहे, कारण काय कांदा पण आपला नरम व्हायला पाहिजे व्यवस्थित असा, कारण अगोदर आपण मीठ टाकलेलं आहे उकडताना, त्यामुळे आपण प्रमाणात मीठ टाकायचं आहे. हे पहा आता आपण पहिली हळद टाकलेली होती उकडताना, आता आपण फक्त पाव चमचा हळद टाकायची याच्यामध्ये. मगाशी आपण थोडे थोडे मसाले टाकलेले होते, आता पण आपण थोडे थोडे असे मसाले टाकायचे आहेत. हे पहा आता पाव चमचा मी गरम मसाला टाकत आहे, मगाशी पण टाकलेला मी थोडा मसाला, त्यामुळे थोडे थोडेच मसाले टाकायचे आहेत. हे पहा सर्व मसाले असे मिक्स करून घ्यायचे आहेत. बघा कांदा आपला गुलाबी रंगावर झालेला आहे, बघू शकता तुम्ही. आता ही आपली कुयरीची भाजी बघा टाकून द्यायची त्याच्यामध्ये. हे बघा, हे बघा, हे काय याचं कारण काय माहिती आहे, आपल्या या कुयरीला ना चांगला असा मसाला लागतो आणि टेस्ट एकदम भारी येते. असे करून बघा तुम्ही भाजी माझ्या पद्धतीने, खूप छान अशी लागते. थोडे थोडे मसाले टाकून ते असे लावून घ्यायचे त्याला, म्हणजे मुरतात चांगले मसाले आतमध्ये पर्यंत. आता आपण सर्व भाजी त्या मसाल्यांमध्ये मिक्स करून घ्यायची परत. खूप छान अशी टेस्ट येते या भाजीला, खूप सुंदर अशी भाजी लागते ही. भाकरी बरोबर तुम्ही चपाती बरोबर भाताबरोबर कशाबरोबरही खाऊ शकता. आणि हे आता याच ऋतूमध्ये आपण जी आता सीझन असतो ना या भाज्यांचा, कुयऱ्या वगैरे येतात ना छोट्या, तर एकदा दोन हे पहा चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित असं. हे बघा मीठ परत तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही घालू शकता मीठ, मला आता गरज नाही, मी बघितलं टेस्ट, मीठ वगैरे माझं व्यवस्थित आहे, मसाला मीठ वगैरे व्यवस्थित लागलेला आहे. त्यामध्ये बघा मी आता ओलं खोबरं टाकून घेते भाजीमध्ये. हे बघा या भाजीला आपण असं पाण्याचा वापर करणार नाही, जर तुम्हाला लागलंच पाणी ना तर तुम्ही वरून हापका मारू शकता, कारण आपलं उकडलेली भाजी आहे आणि फोडणी पण आपली चांगली झालेली आहे तयार, त्यामुळे काय गरज नाही आहे आपल्याला पाणी बिणी घालायची. फक्त हे बघा हे खोबरं घालून घेते मी आता वरून. आणि स्लो गॅसवरती आपण झाकण मारून 5 मिनिटं ठेवायचं नाही, अधूनमधून आपण बघायचं, चेक करायचं, कारण आपण त्यामध्ये पाणी घातलेलं नाही, वाफेवरची भाजी आहे, वाफेवरची भाजी असल्यामुळे आपण अधूनमधून चेक करायचं 5 मिनिटांमध्ये. मी सांगितलं 5 मिनिटं म्हणून आपण मध्ये मध्ये चेक करत राहायचं भाजीला.
ही पहा 5 मिनटं झालेली आहेत, भाजी आपली चांगली तयार झालेली आहे, शिजली आहे भाजी बघा मस्त झालेली आहे एकदम, बघू शकता तुम्ही. आता आपण त्यामध्ये ना कोथिंबीर घालूया भाजीमध्ये, वरून अशी कोथिंबीर घालायची आहे. खूप सुंदर अशी झालेली आहे. माझ्या पद्धतीने तुम्ही ही भाजी, कुयरीची भाजी, पूस भाजी बोलतात त्याला, ती करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब.